नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. हल्ली आपण व्हॉट्सअपवर पाहतो, अनेक जण गेट टुगेदर करतात. काही जण किल्ल्यावर जाऊन करतात, काही गार्डनमध्ये करतात, काही प्रेक्षणीय स्थळी जाऊन गेट टुगेदर करतात. परंतु काही बातम्यामध्ये सुद्धा असा गेट टुगेदरचा आनंद घेताना आपत्ती कोसळली, मनासारखं झालं नाही किंवा अघटित काहीतरी घडलं असंही वाचण्यात येतं. खरं तर गेट टुगेदर हे आपलं आयुष्यात 60व्या वर्षापर्यंत चालूच असतात. अनेकांना ज्यावेळी एकत्र यायला पाहिजे त्यावेळी जमत नाही. शारीरिक, मानसिक, कौटुंबिक अडचणी असतात. पण आता रिटायर झाल्यानंतर मोठ्या हौशेने हे एकत्र जमण्याचा प्रयत्न करतात. परंतु अनेक ठिकाणी असं लक्षात आलं की गेट टुगेदरनंतर पुन्हा वादविवाद होतो आणि पुन्हा सगळ्यांची तोंडं बंद होतात. कारण जर तुम्ही गेट टुगेदरला जर गेला तर एकच भाव तिथं हवा की आपण पूर्णपणे आध्यात्मिक आनंद घ्यायचा, पण तिथं व्यवहार पाहिला जातो आणि ज्या ठिकाणी व्यवहार होतो तिथं निश्चितच भांडण तंटा होतच होतं. कारण लोक फक्त माया जमवतात, पैसा जमवतात. सांगायला आम्ही मित्र असतो, सांगायला एकत्र येतात, परंतु प्रत्येकाचं हिशोबावर लक्ष असतं. त्यामुळं ज्या हेतूने आपण एकत्र जमतो तो हेतूच साध्य होत नाही. खरं तर वर्षातून नव्हे तर वर्षातून म्हणण्यापेक्षा महिन्याला एक दोन दिवसाचा गेट टुगेदर व्हायलाच पाहिजे, कारण आता तेवढंच काम आहे आणि त्यानिमित्त माणसं किंवा जुने मित्र मैत्रिणी आपण एकत्र येऊ शकतो. कुणी पुढाकार घ्यायचा, कुणी आपला पैसे जमा करायचे, काय ठरवायचं, ह्याच्यामध्ये बराच वेळ जातो आणि प्रत्यक्ष जे घडायला पाहिजे तो आनंद मिळत नाही. खरं तर व्यवहार पाहण्यापेक्षा आनंद जर पाहिला, आनंद ठरवला तर फार मोठा आनंद मिळतो. माझी सर्व तरुणांना म्हणण्यापेक्षा जे आता रिटायरमेंट झालेले आहेत त्यांनी निश्चितच विचार करावा की तुमच्या जीवनात जर खरोखर आनंद हवा असेल तर आपल्या गावातसुद्धा एखाद्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस आपण एकत्र जेवायला या. जर अगदीच तुम्हाला वाटलं तर एखाद्या आध्यात्मिक ठिकाणी जावा, तीर्थक्षेत्री जावा, अगोदर पूर्वतयारी करा. जेवण, चहा, नाश्ता ह्या तर गोष्टी होतात, परंतु अनुभव, सामुदायिक नामस्मरण हे जीवनाला फार ऊर्जा देतं. अनेक वर्षानंतर अनेकजणं भेटलेले असतात. प्रत्येकाबरोबर थोडा वेळ बोललं तर दिवस कसा निघून जातो ते कळत नाही. हे सांगण्याचा उद्देश असा की नुकतंच एक महिन्यापूर्वी आम्ही पिठापूरला आमच्या 1984 बॅचचं BCom आम्ही गेट टुगेदर केलं. जीवनातला अनेक आनंदापैकी हा मोठा आनंद होता. अनेक जण आपल्या सौभाग्यवतींना घेऊन आलेल्या होत्या. काही जणांनी टाळाटाळ केली. तिथं मी ठरवलं होतं की आपण आपल्या मित्रांना आयुष्यात काही आनंद देऊ शकलो न शकलो तरी या ग्रुपला आपण आनंद द्यायचा. कोणत्याही व्यवहार पाहिला नाही आणि जेवढा आनंद देता येईल तेवढा मनसोक्त आनंद दिला, आध्यात्मिक आनंद दिला. नामस्मरण, पूजा, यज्ञ, गुरुचरित्र वाचन, हिंडणे, फिरणे, गायन असा कोणत्याही जीवनातला आनंद शिल्लक ठेवला नाही. नंतर लोकांना वाटलं, मित्रांना वाटलं आणि त्यांच्या सौभाग्यवतींना वाटलं की आपण आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण असा आनंद आपल्याला जीवन जगताना मिळाला असता तर फार बरं झालं असतं. निवृत्त झाल्यानंतर का होईना हा आनंद मिळतो आहे. म्हणून हा आनंद घेताना आम्ही पुढच्या वर्षाची पण तयारी करतो आहोत. पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही पिठापूरला जाणार. या, आनंद घ्या, व्यवहार पाहू नका. काही लाखो रुपये खर्च येत नाही. तुम्ही दवाखान्याची पायरी चढली तर तुम्हाला लाख रुपये जातात. 7-8 हजार रुपये खर्च करायला काही अवघड नाही. आणि ज्यावेळी हे तुम्ही 5-6 हजार रुपये किंवा 7-8 हजार रुपये आपल्या सोयीनुसार खर्च करताल, तुम्हाला पुढं वर्ष 2 वर्ष एवढी ऊर्जा मिळेल की तुमच्या दवाखान्याला 1 रुपयासुद्धा जाणार नाही. पण पुढाकार घेऊन हे करणारं कोणतरी पाहिजे. पण लोक स्वतः तिथे व्यवहार पाहतात, किरकोळ गोष्टीसाठी वादविवाद होतो. अजूनही शेवटच्या टप्प्यात आपण आहोत हे लोकांच्या लक्षात येत नाही आणि तिथं वादविवाद होतो आणि सर्व आपल्या नियोजनाचा डिसमूड होऊन जातो. आमच्या पिठापूरच्या ट्रिपमध्ये असं काही घडलं नाही, परंतु अनेक जण पिठापूरला येतात त्यावेळी लक्षात येतं रुसवा फुगवी, खरेदी विक्री, देणं घेणं आणि जे करायला पाहिजे ते करत नाहीत, नको ते करतात आणि पिठापूरला येऊन फक्त प्रवास करतात, त्यांची यात्रा घडत नाही. पिठापूरला खरोखरच या, नियोजन करा. 4 दिवस राहा, 4 दिवस कसे जातील कळत नाही. एक दिवस आध्यात्मिक विधी करा, एक दिवस नामस्मरण वाचन वगैरे करा, एक दिवस आजूबाजूचं पहा, पुन्हा राहिलेल्या एक दिवसात अजून बऱ्याच गोष्टी करता येतात. 4 दिवसाचं जर कोणी आध्यात्मिक नियोजन केलं तर त्याला आमच्यापर्यंत आम्ही भरपूर सहकार्य करू, कारण जीवनात आता हेच फार गरजेचं आहे. गेट टुगेदर होतात, तिथले प्रकार आपण वृत्तपत्रात पाहतो, व्हॉट्सअपला पाहतो, परंतु आमचं आध्यात्मिक गेट टुगेदर फार सुंदर झालं. काही लोक, काही मित्र आध्यात्मिक नव्हते, परंतु त्यांनी मात्र आनंद घेतला. त्यांनाही वाटलं अध्यात्म हे जीवनामध्ये पाहिजे.
खरोखर अध्यात्म गेट-टुगेदर प्रत्येकानेच ठरवायला पाहिजे आणि प्रत्येकाने आनंद घ्यायला पाहिजे. प्रवास होतो, माणसाचे स्वभाव लक्षात येतात, कोण कुठपर्यंत आहे, कोणाची तब्येत कशी काय आहे आणि वारंवार आपल्या ह्या भेटी होत नसतात. जर कोणाला काही मार्गदर्शन हवं असेल तर मी सुचवल, कारण मला माझ्या कार्यबाहुल्यामुळे हे नियोजन करता येत नाही. परंतु तुमच्या आनंदात जर मी पिठापूरला असेल किंवा नसलो तर त्यावेळी येण्याचा प्रयत्न करेल. स्वामी समर्थ भवनामध्ये राहा. टेरेसवर 100 लोकांची व्यवस्था आहे, तिथे तुम्हाला आनंद घेता येईल. खाली पटांगण आहे, तिथंसुद्धा आनंद घेता येईल. राहणं, खाणं, जेवण, गायन, भाषण सर्व सोयी उपलब्ध आहेत आणि सर्व सोयी ह्या तुमच्यासाठीच आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ज्यावेळी गेट-टुगेदर केलं त्यावेळी काही माझे मित्र स्वयंस्फूर्तीने पुढं आले. ते म्हणले, आज माझे सगळे मित्र एकत्र जमलेत, तर कुणी जेवण दिलं, कुणी गोड जेवणासाठी आणलं, कुणी चहाचा खर्च केला, कुणी नाश्त्याचा खर्च केला, कुणी जेवण झाल्यानंतर पानाचा खर्च केला आणि एकमेकाला आनंद देण्यात इतके रमून गेले होते. ते म्हणले, आपण आलो, आता निघालो. त्यातले जवळजवळ 90% माझे मित्र पुन्हा म्हणलेत की आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये यायचं. 4 दिवस देवाच्या दारात राहून, मित्रांच्या समवेत राहून उर्वरित आयुष्य सुख, समाधान, आनंदाने जगायचं. आणि जे वयाच्या 50-60पर्यंत जे कळालं नाही ते 60पर्यंत उपभोगता आलं नाही, पण 60 नंतर तरी जी गोष्ट कळाली त्याचा आनंद घ्यायला पाहिजे. कारण हा आनंद हा अलौकिक आहे, याची बरोबरी करता येत नाही आणि काही जास्त खर्च न होता सहज ऊर्जा प्राप्त होती आणि ऊर्जा प्राप्तीसाठीच आपण गेट-टुगेदर करा. आध्यात्मिक म्हणजे पूर्णपणे आध्यात्मिक असं म्हणता येणार नाही, त्याची तुम्ही इतर प्रकारचे सुद्धा आनंद घेऊ शकता. पण तुमची मानसिकता असेल तर तुम्ही हा आनंद घेऊ शकता. तुमचं रडणं असेल, शारीरिक व्याधी असतील आणि यायचंच नसेल तर कारणं मराठी माणसाकडं कारणाला काही कमी नाही. परंतु असा आनंद जर घेतला तर तुमचं उर्वरित आयुष्यसुद्धा दिशाहीन न होता चांगल्या दिशेला जाईल. आणि चांगली दिशा म्हणजेच आपण प्रत्येक क्षणाला आनंद घेणं, दुसऱ्याला आनंद देणं. आणि जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हा ह्या काही गोष्टी आपोआप सुचत जातात आणि जेव्हा सुचतं तेव्हा जर आपण आचरण केलं तर खरोखरच राहिलेलं आपलं आयुष्य, शेवटचं पर्व सुख, समाधान, शांती, आनंदाने निश्चितच पूर्ण होईल. ते पूर्ण व्हावं म्हणून तुम्ही नियोजन करा आणि गेट-टुगेदर पिठापूरलाच करा, कारण पिठापूर शांत आहे, प्रवास पण लांबचा आहे. तुम्हाला जे जे हवं आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक परत भेटीगाठी, या सर्व गोष्टी तुम्हाला पिठापूरला मिळतील. शेवटी नियोजन तुमचं आहे, येणं तुमचं आहे. मी तुम्हाला सुचवलं आहे. आम्ही तर आमच्या बॅचचं पुढच्या वर्षीचे 2-3 प्रोग्राम ठेवलेले आहेतच. त्याच्यामध्ये आम्ही जे आनंद घेऊ, जो आनंद घेऊ तो आम्ही तुम्हाला सांगूच, परंतु तुम्हाला ही संधी आलेली आहे. विचार करा, आचरण करा. नमस्कार.